Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव तालुक्यात आदीवासी समाजावर अन्याय न होण्यासाठी जागा द्या नाहीतर तहसील कार्यालयात मुक्काम. कोपरगाव तालुक्यात रवंदे गावातील अतिक्रमण हटविण्यात आले. त्यात शासकीय भूखंडावरील अतिक्रमणधारकांची समस्या समजून न घेता गोरगरीब लोकांचे संसार उद्ध्वस्त केले आहेत. त्यात कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत. ज्यांच्या जीवावर मतदान घेऊन दारोदारी हिंडून मत मागणारे लोकप्रतिनिधी झोपले का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे पाटील यांनी केलाय. केवळ गरिबांची दिशाभूल करणारी यंत्रणा गोरगरिबापासून ते श्रीमंत लोकांना भारतीय संविधानाने समान अधिकार दिला असून त्यात गोरगरीब आदिवासी कुटुंबाचे नुकसान होऊन लहान मुलांना उन्हात घेऊन तहसील कार्यालय कोपरगाव या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आली आहे. एकलव्य संघटना हे आंदोलन करीत असून आमचा जाहीर पाठिंबा असून कोपरगावचे लोकप्रतिनिधी यांच्यावर गोरगरीब मतदारांचे उपकार आहेत. त्यांची परतफेड पुनर्वसन करून करावी, म्हणजेच विकास पुरुष आहे लोकप्रतिनिधी असं म्हणता येईल, नाहीतर सक्षम नेतृत्व या मतदारसंघात नाही, असा सवाल केलाय सामाजिक कार्यकर्ते शिवाजी कवडे पाटील यांनी केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख.
उन्हामध्ये हे जे गोरगरीब लोक आलेले आहेत, हा जो अन्याय होऊ राहिला हा कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ राहिला आणि या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी झोपले का? गोरगरिबाच्या मतावर हे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहे, यांचे संसार उद्ध्वस्त केले, तर यांचं पुनर्वसन करून द्यायचं काम या लोकप्रतिनिधीचं नाही का? हे फक्त रात्रंदिवस लोकांकडे मतं मागण्यासाठी घरादारासह बाहेर पडतात, गोरगरिबाचे मतं घेतात, त्या गोरगरिबाच्या मतावर राज्य करतात आणि निवडणुका संपल्या का गोरगरिबाचं अतिक्रमण काढण्याची सुरुवात करतात. या गोरगरीब समाजाला राहायचं कुठं? भारतीय संविधानाने हा लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी काय करता आहेत? हे झोपले का? हे वेळेचा आणि मुख्यत्वे सोंग घेत आहे आजी माजी लोकप्रतिनिधी आणि या गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त करायला निघाले. आता कोपरगाव शहरामध्ये सुद्धा अतिक्रमण काढलं, गोरगरिबाचे संसार उद्ध्वस्त केले, पण त्यांची पुनर्वसनाची काळजी हे लोकप्रतिनिधी घेत नाही. हा निकृष्टपणाचे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.